वाजू आणि तुम्हाला परत एकदा माझा सेटअप दाखवतो. हा माझा नवीन रोटो आहे, हे बघा.
आवडला असेल तर लाईक करा तुम्ही.
हा तुम्ही लाईक करा मस्त. बघा माझ्या आईने पूजलेला आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी Prasad Mestry तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आज आपल्याला भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने आपल्याला आज वाजवायचं आहे आणि फुल जल्लोष असणार आहे आज बघा. आणि जिथे वाजवणार आहे तो आपला आहे म्हणजे बीटचाच मेंबर आहे जयू, त्याच्या मंडळामध्ये आपल्याला वाजवायचं आहे. तर तुम्ही व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि मी ना नवीन काहीतरी तुम्हाला सरप्राईज दाखवतो, काहीतरी घेतलं आहे मी मी व्लॉगमध्येच बघा तुम्हाला समजेल. आणि हा इथे बघा नसता मॅसेज करून असतो श्रेयस, ह्याच्याकडे लक्ष दे. मी चाललोय तर डायरेक्ट तुम्हाला आता डायरेक्ट मी लोकेशनला भेटेल. चला आता आपण पोचलेलो, सेटअप वगैरे सगळं रेडी केलेलं आहे. बघा हा माझा सेटअप आजचा भाई, नवीन घेतलाय रोटो. टाळ्या टाळ्या वसुली भाई. हा हा बघा माझा सेटअप आजचा. रोहित पण त्याचा करतोय. जय साई, हा जय साईनाथ. नीरज भाऊ आलेले आहेत.
हॅलो हॅलो, सर्वांना मैत्रीपूर्व जय भीम.
हे बघा
सर्व ताळीतल्या रहिवाशांनी लवकरात लवकर स्मृती चिन्हाजवळ यावे ही विनंती.
ए नवीन नवीन घेतलाय नवीन.
तसेच पण म्युझिशियन यांनी आपल्याला मोलाचं सहकार्य दिलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं पण अभिनंदन.
टाळ्या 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 टाळ्या. भेटू थोड्या वेळात आपण. साईड
थोड्या वेळाने आमचं स्टार्ट होली आता. ते बोलले एक गाणं वाजवून घ्या करून सुरुवातीसाठी.
आता मी एक गाणं वाजू आणि तुम्हाला परत एकदा माझा सेटअप दाखवतो. हा माझा नवीन रोटो आहे, हे बघा.
आवडला असेल तर लाईक करा तुम्ही.
हा तुम्ही लाईक करा मस्त. बघा माझ्या आईने पूजलेला आहे.
एकदा ट्राय तुम्हाला तुम्हाला पण देणार, एकदा तरी ट्राय तुम्हाला पण देणार. तुम्ही पण सक्सेस होणार. आमचं थोडं प्रोत्साहन करा, पुढे जाण्याचा मार्ग द्या.
अजून नवीन नवीन तुम्हाला ब्लॉग मध्ये दिसणार सगळं सामान नवीन नवीन.
उठ जरा, उठ पटकन.
तर भेटू आपण थोड्या वेळात.
चलिए शुरू करते हैं।
A few moments later.
सुवर्णरंग श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान द्वेषित न्यायालंकार मंडित शस्त्रात शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
तर आता आपलं पॅकअप सगळं झालेलं आहे. हे बघा माझा रोटो इथं आणि स्नेअर. उद्या पण हा उद्या पण आम्हाला इथेच ऑर्डर आहे, म्हणजे याच्या पलीकडे है ना.
Yes sir.
पण तो ब्लॉग नसणार आहे, कारण तो आम्ही म्हणजे ऑर्केस्ट्रा आहे तो आमचा, ऑर्केस्ट्रा वाजवणार आहे विथ हाफडोल वरती. मला म्हणजे ब्रास बँड सारखं आहे, है ना रे, ब्रास बँड सारखं.
त्यांची टीम कडक असते.
तर तुम्हाला तर डायरेक्ट मी इन्स्ट्रुमेंट वगैरे ठेवून भेटतो, कारण आता सामान ठेवायला कोण नाही.
काय
रोटो मी माझ्या घरी घेऊन जाणार आहे, ऑफिस मध्ये ठेवणार नाही. स्टँड फक्त जाणार, स्टँड
गेली जाताना ॲक्रेलिकचा रोटो घेतलाय.
धक टक धक धक धंग टक टक टक. तर तुम्ही आजचा ब्लॉग तर बघितला असेल किती मजा केली आणि नवीन नवीन गाणी वाजवली आणि ते चंदूदादा सत्कार पण झालेला आहे बघा तो का.
शो मस्त झाला ना जेली.
हा आज चंदूने माझ्यावरती पन्नास रुपये उडवले.
तुझ्यावरची पन्नास आणि अं, पन्नासच उडवले आणि तुझ्यावर दहा होते.
तर आजचा ब्लॉग काय जास्त मोठा पण नाही झाला, तुम्ही पण बघितला असाल. आणि मेन म्हणजे माझा रोटो हा नवीन घेतलेला आहे आणि सपोर्ट आपल्या भावाचाच आहे जास्त करून.
आपलं हे नाही करायचं फोटोचं.
गेला आता, आता करू शकतो, टाका फोटो.
ते घेऊन जायचं, घरी चाललाय.
मी टाकणार
हा टाक.
ए जेली स्टँड घेऊन जायचं.
या भावामुळेच आपला रोटो आलेला आहे, कारण मला वाजवायचे जेवढे हौस आहे तेवढं आपण शॉकिंग पण आहे, म्हणजे नवीन नवीन इन्स्ट्रुमेंट घेणं, वाजवणं, म्हणजे हौसी. ज्याला आपण ती लक्ष्मी असली आपल्याला तिथे पैसे तर येतोच, पैसे बघत ना आपण मागे पुढे कितीचा आहे काय नाही, सरळ घ्यायचा आवडला तर है ना.
सरळ. म्हणजे आज बघितलं की उद्या लगेच ती वस्तू आपल्या हातात,
हा लगेच हातात असलीच पाहिजे. तर चल तर चला आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चला जय भीम, जय शिवराय.
वाट नाही बघायची.